पूर्वीचे जे शिक्षक होते ना, त्यांचा एक विशिष्ट पेहराव होता, विशिष्ट बोलीचालीची भाषा होती, त्यांची शिक्षणं अतिशय कमी होती, जरा ते वेगळ्याच मागासलेल्या विचाराचे होते. असं जेव्हा नवीन पिढीतले विद्यार्थी बोलतात तेव्हा मला या नवीन पिढीतल्या विद्यार्थ्यांचा खरंच सांगू राग नाही येत, मला राग येतो त्यांच्या आईवडिलांचा. त्याचं कारण असं आहे की आईवडिलांनी त्यांना सांगायला पाहिजे की आमचे जे शिक्षक होते ना, ते तू जे म्हणतोयस तशा पद्धतीचे आहेत असं तुला वाटत असेल, पण मी तुला प्रामाणिकपणे सांगतो, त्यांच्यामध्ये आईची तळमळ आणि वडिलांचा धाक दोन्ही गोष्टी एकत्र होत्या. आमच्या आमचे खेडेगावातले शिक्षक आमचे अतिशय सामान्य वाटत असतील तुम्हाला, पण त्यांची उंची आकाशासारखी होती. आमचे लक्ष्मण गुरुजी रामायण, महाभारत आणि भागवतातल्या कथा सांगायचे आम्हाला. आमचे गरड गुरुजी आम्हाला सगळी सगळी कविता आणि धडे असं वेगवेगळ्या चालीत म्हणून दाखवायचे आणि गाऊन दाखवायचे. धडे सुद्धा अक्षरशः पद्य वाटावं असं वाटायचं. आमचे बेळकिरे गुरुजी सायन्स हा पाठ शिकवत असताना बेधुंद व्हायचे आणि छान शिकवायचे. आमचे यू एम सर, आमचे सूर्यवंशी सर, आमचे थोरात सर, आमचे चेंडकापुरे सर शिकवत असताना कोणतंही गणित विचारा उजव्या बाजूला उत्तर लिहून ठेवायचे. हा हा हा. आणि एकेका शिक्षकाचं नाव घेत बसलो तरी एक व्हिडिओ पूर्ण लागेल, एवढी मोठी माणसं आहेत ही सगळी. खरंच सांगू, आमच्या शिक्षकांचे शिक्षण या नव्या पिढीला कमी वाटत असतील, त्यांचं जगणं वागणं एका वेगळ्या पद्धतीचं वाटत असेल, तरी मी अंतःकरणपूर्वक सांगू इच्छितो की आमचे शिक्षक आमच्या सुधारण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करायचे, रागवायचे, बोलायचे, प्रसंगी बदडायचे सुद्धा, आणि आमचे आईवडील सुद्धा त्यांना सांगायचे, बदडा, व्यवस्थित बदडा, काही हरकत नाही आहे. आता खरं सांगू, आता तुमच्या शिक्षकाबद्दल ऐकताना वाईट वाटून नका घेऊ. तुमच्या शिक्षकांची तळमळ पण मागच्या शिक्षकासारखीच आहे, परंतु परंतु तुमच्या शिक्षकावर शासनाचे आणि समाजाचे एवढे बंधन आलेत, एवढे बंधन आलेत की एखाद्या मुलाला जर रागवलं किंवा मारलं गेलं त्याच्याच भल्यासाठी, तर तो किंवा त्याचे वडील चार सामाजिक कार्यकर्ते घेऊन येतात शिक्षकांना शाळेतच शहाणपणा शिकवण्यासाठी, जो शिक्षकांचा खरं तर अपमान आहे, पण पालकांनाही कळत नाही, त्या सामाजिक कार्यकर्त्यांना कळत नाही आणि विद्यार्थ्यांनाही कळत नाही. मी या भूमिकेचा बिलकुलच नाही की विद्यार्थ्यांना शिक्षकांनी मार मार मारावं किंवा त्रास द्यावं, बिलकुल नाही. मुलं ही आदर्श आहेत, त्यांना चांगलंच शिकवावं, पण धाक शिक्षकाचा संपला की सगळंच संपलं.
म्हणून तुमच्या शिक्षकाची पण तळमळ तेवढीच जबरदस्त आहे, पण हा दबाव जो आहे ना, आपली नोकरी जाऊ शकेल याचा, त्यामुळं तुम्हाला घडवताना मला माफी मागून सांगावं लागते, ते थोडेसे कमी पडतायत. त्यामुळं मी अनेकदा सांगत असतो, अनेक भाषणांमध्ये सांगत असतो, शिक्षकांना जरा फ्री हँड द्या, त्यांना विद्यार्थ्यांना धाक दाखवण्याची पूर्ण संधी देऊन टाका. बघा विद्यार्थी कसा घडतो ते. आणि जर विद्यार्थी असं घडला तर तुम्हाला लक्षात येईल तुमची पिढी उत्तम घडणार आहे. माझे वडील वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी त्यांना चौथीपर्यंत शिकवणाऱ्या शिक्षकांची आठवण आली की डोळ्यात त्यांच्या टचमन पाणी यायचं. काय एकमेकांबद्दलचं नातं असेल विचार करा. आजही आम्ही आमच्या शिक्षकाला पाहिल्या क्षणी जोड्यासगट त्यांचे पाय धरतो सहजतेनं. ह्याच्यात काही मोठेपणा नाही, त्यांची ती योग्यताच आहे म्हणून. पण आज मात्र विद्यार्थी फक्त खांद्यावर हात टाकायचं बाकी राहिलंय. मला पुन्हा एकदा सांगायचं आहे विद्यार्थी मित्रांनो, आमच्या शिक्षकांच्या प्रामाणिकपणा इतकीच सर्वश्रेष्ठ प्रामाणिकता तुमच्याही शिक्षकामध्ये आहे. जरा छोट्या छोट्या गोष्टी पालकांपर्यंत नेऊन त्या गरज नसताना वाढवू नका ना. आणि पालक हो, तुम्ही समजदार आहात, या शिस्तीतून तुम्ही बाहेर पडलेले आहात. जरा तुम्हीही छोट्या छोट्या गोष्टीत शिक्षकांनाही शहाणपणा शिकवण्यासाठी नका ना जाऊ. बघा मग विद्यार्थी कसे उत्तम घडतील ते, मला खात्री आहे. नमस्कार, मी Ashok Ramrao Deshpande, Midas Touch International Preschoolच्या माध्यमातून मी तुमच्याशी संवाद साधतोय. साहजिकच लहानातल्या लहान मुलांना तर मारलं जात नाही, रागवलं जात नाही, पण धाक मात्र सगळ्यांनाच दाखवण्याची गरज आहे. धन्यवाद.